Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी वैतागून जातं त्या उन्हाला आणि मरला.
हां.
एखाद्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा जर केळ केली उन्हाळ्यात, त्याची हाऊसच फिटते की ती परत केळ कधीच करत नाही.
हो.
डिसेंबर महिना थंडीचा फुल महिना चालू आहे सगळीकडे.
हो, थंडी.
रातची बागेत लोकांच्या सगळ्या मार्केटला चिलिंगची मोठी समस्या आहे.
हो हो.
सुरुवातीपासून रेग्युलर शेड्यूल वापरलंय, खास चिलिंगसाठी म्हणून काय केलेलं नाही, फक्त रामा ॲग्रोटेकचं रेग्युलर शेड्यूल वापरत राहिले की हा माल चिलिंग नसल्या कारणानं फक्त 24 रुपयांनी दिला. रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरून आज शेतकरी बांधव समोर सांगतात की उन्हाळ्यातून वाचली आणि थंडीत चिलिंग पासूनही वाचली. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आज विक्रम सावंत रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी यांच्यामार्फत आपण आज काळे साहेबांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. या बागेची लागवड तारीख केळीची आहे की 20 मार्च. 20 मार्च म्हणजे ऐन उन्हाळा. काळे साहेबांनी या प्लॉटच्या अगोदरच्या प्लॉटला थोडंफार 50% रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनांचा वापर केला, त्यावेळेस त्यांना रिझल्ट लक्षात आला, मिळाला. त्यानंतर ज्यावेळेस दुसरा प्लॉट केला, हा ज्या प्लॉटमध्ये आता उभा आहोत त्या प्लॉटला त्यांनी सुरुवातीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आज आपली रामा ॲग्रोटेक जैविक उत्पादने वापर केला आहे. तर आज आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार.
नमस्ते साहेब.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपले नाव, गाव, पत्ता सांगा.
मी नवनाथ शिवाजी काळे, राहणार विजोरी, आणि हा माझा प्लॉट 20 मार्च आहे. ऐन उन्हाळ्यातला प्लॉट आहे.
म्हणजे लागवड केली त्यावेळेस पूर्णपणे फुल टेम्परेचर, उन्हाळा होता.
टेम्परेचरमध्ये फुल टेम्परेचर होतं, उन्हाळा होता.
तर त्या लागवड केली त्यावेळेसची परिस्थिती किंवा वातावरण काय होतं, किंवा त्यावेळेस लावली त्यावेळेस रोपांची चिकटण्याची क्षमता किंवा काय त्रास होत होता तुम्हाला?
त्यावेळेस मर जास्त होती, टेम्परेचर हाय असल्यामुळं आणि
म्हणजे 20 मार्चची लागवड असल्यामुळं
मरचं प्रमाण जास्त होतं, जास्त होतं.
मरीचं प्रमाण जास्त होत होतं.
पण आपलं ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचे औषध आपण वापरायला चालू केली तेव्हापासून.
हा, बरं आता मला सांगा की अगोदर त्याच्या साहेब, ह्या प्लॉटला वापरण्याच्या अगोदर तुम्ही एक प्लॉट हार्वेस्टिंग केलेला आहे गेल्या वर्षीचा, आता त्याचा खोडवा आहे, तर त्याला तुम्ही 100 म्हणजे सुरुवातीपासून वापर केला नव्हता.
हो हो, केला होता. हो हो. नव्हता नव्हता.
तुमचे बंधुराज वापरत होते त्यावेळेस 50% तुम्ही मधून अधून वापरलेला, त्यावेळेस तुम्हाला त्या प्लॉटचा 100% रिझल्टची खात्री पटली, म्हणून तुम्ही हा प्लॉट सुरुवातीपासून वापरला.
हो हो हो. औषध हो, सुरुवातीपासून वापरलं.
तर ह्याच्यात तुम्हाला रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरल्यावर काय काय बदल दिसला किंवा तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले?
रामा ॲग्रोटेकचे औषध वापरल्यापासून एक समान वाढ व्हायला लागली. मरचं प्रमाण, हां, मर थांबली आणि
म्हणजे सगळ्यात महत्वाचं, मार्च उन्हाळ्यातली मर थांबली तुमची, म्हणजे जी प्रत्येक शेतकऱ्याची समस्या असते की मर लय होती, शेतकरी वैतागून जातं त्या उन्हाला आणि मरला.
हो, मर होती. हां.
एखाद्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा जर केळ केली उन्हाळ्यात, त्याची हाऊसच फिटते की ती परत केळ कधीच करत नाही.
हो, कारण हाय टेम्परेचर यंदा जास्त होतं, जास्त होतं.
टेम्परेचर जास्त होतं.
आणि 5व्या महिन्यात पण पाणी पूर्ण आपल्या विहिरीचं आटलं होतं.
मे महिन्यात.
मे महिन्यात.
मे महिन्यात.
मे महिन्यात पूर्ण कडक उन्हाळा असल्यामुळे पाणी कमी झालं होतं पूर्ण.
बर,
त्यावेळेस वाढ थांबली होती सगळी पूर्ण.
म्हणजे लागवड केल्यानंतर 3 महिन्यांनी, 3 महिन्यानंतर.
हा, 3 महिन्यात वाढ थांबली होती पूर्ण. मग परत पाणी ज्यावेळेस कॅनलला आलं त्यावेळेस परत पाऊस पण पडला आपल्याला आणि तिथून मग औषधाचं परत आपण जास्त सोडायचं प्रमाण चालू केलं.
हा, म्हणजे 15 दिवसाला जी 3 आठवड्यातून 25 दिवसातून सोडत होतो ते 15 दिवसाला आपण 2-3 वेळा जवळजवळ घेतलं.
हां हां, सोडत होतो ते प्रमाण वाढत, त्याच्यामुळं एक समान वाढ व्हायला लागली आणि बुंद्याची पण साईज व्हायला लागली, पानातलं अंतर वाढायला लागलं आणि वेन पण एक समान झाली.
बर, म्हणजे परत ज्यावेळेस तुमचं पाण्याचा प्रश्न मिटला त्यावेळेस तुमची वाढ स्पीडमध्ये चालू झाली, बुंद्याची साईज झाली, पानातलं अंतर वाढलं.
हो हो.
आता पानातलं अंतर वाढल्यामुळं फणीत पण आज तुम्ही बघू शकताय की हा तुमच्या समोर गड आहे. आता या बागेतलं 5 टन माल हार्वेस्ट झालेला आहे.
हो झालं.
तर आजची थंडीची कंडिशन आहे, मार्चमध्ये उन्हाळ्यात तर सापडली आपली बाग. आताच डिसेंबर महिना थंडीचा फुल महिना चालू आहे सगळीकडे.
हो, थंडी.
तर आजची बागेत लोकांच्या सगळ्या मार्केटला चिलिंगची मोठी समस्या आहे.
हो हो
तर आज आपल्या बागेत चिलिंगचं काय विषय आणि आज त्या दिवशी तुम्ही परवा दिवशी हार्वेस्टिंग केलं तर आज माल कसा दिला?
हो,
5 टन माल
आपल्याला 24 रुपये दर मिळाला.
24 रुपये मिळण्याचं कारण काय
चिलिंगचं प्रमाणच नाही ना.
हे बघू शकताय आपण की बागेमध्ये चिलिंग ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आज तुम्ही शेतकरी बंधूंनी या सुरुवातीपासून रेग्युलर शेड्यूल वापरले, खास चिलिंगसाठी म्हणून काय केलेलं नाही, फक्त रामा ॲग्रोटेकचं रेग्युलर शेड्यूल वापरत राहिले. त्यामुळे तुम्ही आज हे समोर बघू शकताय की हा माल चिलिंग नसल्या कारणानं फक्त 24 रुपयांनी दिलाय. बरं, आज मला सांगा काळे साहेब, ज्याच्या बागेत चिलिंग आहे त्याचा रेट काय चालू आहे?
16 ते 17 रुपये, जास्त 17,
16 रुपये, 17 रुपये, जास्तीत जास्त 17. चिलिंगचं प्रमाण कमी असेल तर आपला माल आज 24 रुपयांनी दिलाय, म्हणजे एका किलोला साधारण 7 ते 8 रुपयाचा डिफरन्स आहे दोन्हीत.
24 रुपये. हो,
बरं, काल 5 टन माल काढला, जर ह्या बागेला चिलिंग असतं तर काय किंमत झाली असती ह्या किलोच्या मालाची? म्हणजे कालच्या 5 टनात आपला 40,000 रुपयाचा लॉस झाला असता.
लॉस झाला, लॉस झाला.
बरं, मला सांगा, हा एक आपला 1 एकराचा प्लॉट आहे, आपले औषधं तर 40,000 झालेत का?
हो हो, नाही नाही,
खर्च तर 40,000 झालाय का? मग एका 5 टनात 40,000चा लॉस होते फक्त चिलिंग.
चिलिंगमुळेच.
मग आज मला सांगा की चिलिंगमुळे शेतकरी पूर्ण हैराण झालेला आहे. अशी एक 90-95% भागामध्ये चिलिंग आहे. आज मग तुम्ही चिलिंगसाठी वेगळं काय केलं का?
वेगळं म्हणजे रामा ॲग्रोटेकचं आपण क्रांती वापरले, बायोक्रांती, बॅक्टेरिया, ताक.
बायोक्रांती, बॅक्टेरिया, त्यात ताक, गुळ, दही, बेसन मिक्स करून त्यात तुम्ही रूट मॅजिक वापरलं, केळी स्पेशल, बायोसमृद्धी, micronutrient, phosphoric acid, Rama gold, steam grow, chelated micronutrient ह्या सगळ्या जैविक उत्पादनांचा वापर केलाय.
हो हो हो, वापरलं वापरलं. हो हो हो,
आज आपण बघू शकतोय की केळीची वादी, फण्यातील अंतर आणि चिलिंग महत्वाचा विषय. आज शेतकरी महाराष्ट्रातले चिलिंगमुळे हैराण झालेले आहेत. आज चिलिंग असलं तर बागेत व्यापारी यायला सुद्धा तयार नाहीये. आज आपल्या बाग बिगर चिलिंगची होती म्हणून 24 रुपये दर दिला.
24 रुपये दर भेटले.
आज 2 किलो 3 किलो घड कमी वजन भरलं तरी चालतंय, पण चिलिंग नको आहे.
हो हो.
आणि चिलिंगसाठी तुम्ही खास असा वेगळा किती खर्च केलाय?
नाही, काय खर्च केला नाही.
म्हणजे रेग्युलर जे शेड्यूल आहे ते आपलं वापरलं, चिलिंगसाठी खास वेगळं काहीच केलं नाही.
हो, तेच केलं. नाही काय.
बरं, आज तुम्ही मग समाधानी आहे का, किंवा तुम्हाला रामा ॲग्रोटेक बद्दल काय दोन शब्द बोलू, प्रॉडक्ट बद्दल किंवा रिझल्ट बद्दल काय बोलू सांगू शकताय?
हो, समाधान. मी प्रत्येक शेतकऱ्याला आवर्जून सांगू शकतो की रामा ॲग्रोटेकची औषधं वापरलीच पाहिजे, कारण जैविक आता शेतीला गरज आहे जैविकची, कारण हा रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
आपण व्हिडिओ काढतोय म्हणून दाखवत नाही. आज आपण कुठलाही प्लॉट मधला घड केळ मोडू, आज चिलिंग दाखवा मला. फक्त 7 आणि 8 रुपयाचं चिलिंग मुळे जर एका किलोला जर फरक पडत असला, आज एका बागेत जर 30 टन माल निघाला आणि 8 रुपयानं आज लॉस किती होतोय? आज 2, 2.5, 2.25 लाख रुपये म्हणजे not a joke. आज तेवढं 2.5 लाख रुपये शेतकऱ्याला कष्ट करून कमवायला एक एक वर्षाची मेहनत करावी लागते. आणि ते जर रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांची साथ मिळून जर ते चिलिंगचा विषय येत नसेल तर ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. आणखी आता आपला माल किती काढला साहेब?
5 टन निघलाय अजून.
म्हणजे फक्त आता फक्त पहिला तोडा केलाय, पहिला तोडा केलेला आहे आणि त्याच्यात 5 टन माल निघालेला आहे बिगर चिलिंगचा.
हो, पहिला तोडा. हा. हो हो, बेर चल, अजून 25 टन निघू शकतो.
म्हणजे आणखी आता फक्त पहिली गाडी काढलेली आहे बागेतून.
पहिली गाडी. हां,
आणि व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आलं, बाबा मालाची क्वालिटी कशी आहे किंवा शायनिंग, चमक, वादी काय, त्यांचं म्हणणं काय आहे?
मालाची क्वालिटी एक नंबर आहे म्हणजे शायनिंग. हां, त्यांनी प्रत्येक बागा फिरून बघितल्या.
आज मार्केटची अशी कंडिशन आहे की बॉक्सचं कामच बंद आहे, कंपन्या चिलिंगमुळं हार्वेस्टिंगच स्टॉप आहे म्हणून सांगतात.
हां,
पण ज्या बागेला चिलिंग नाही ते माल 24 रुपयानं सुद्धा आज हार्वेस्टिंग चालू आहेत. पण आज चिलिंगमुळं शेतकरी हैराण आहे की 15 रुपयानं न्या म्हणून बसलेत. पण ज्या बागेला चिलिंग नाही तो माल हाय क्वालिटीच्या रेटनंच जातोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या वेळेस या बागेचं प्लांटेशन झालं ती तारीख होती 20 मार्च. आज मार्च महिना म्हणजे सगळ्यात हाय टेम्परेचर, कोणी सांगायची गरज नाही. छोटंसं रोप येतं, त्या रोपाला लहान बाळाला सांभाळतो तसं सांभाळावं लागतं. आपण कितीही पाणी दिलं तर आपण वरच्या टेम्परेचरला काही करू शकत नाही. त्याच्यामुळं रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरून आज शेतकरी बांधव समोर सांगतात की उन्हाळ्यातून वाचली आणि थंडीत चिलिंग पासूनही वाचली. आज तुम्हाला समाधान वाटतंय का बाबा की मी रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादन वापरलं की वापरल्यामुळे माझा काय लॉस झाला का फायदा झाला?
समाधान. नाही नाही, फायदा झालेला आहे.
आज एका गाडीत 35-40 हजाराचा चिलिंगमुळे फायदा झाला.
हो
आज जर शेवटपर्यंत बाग अशीच राहिली तर 2 लाख तर बाकीच्यांपेक्षा तुमचे जास्त होऊ शकतात, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा.
हो, वाढवून उत्पादन मिळणार.
आज तुमच्या आसपास भरपूर बाग आहेत विजोरी गावात, तर बाकीच्या बागांना चिलिंगचं प्रमाण कसं आहे किंवा किती किती प्रमाणात चिलिंग आहे
हो, जास्त आहे प्रमाण, 80 ते 85% त्यांच्या बागेत शिलिंग आहे.
बागेत? चिलिंग आहे. आज त्यांचा रेट काय चाल, म्हणजे व्यापाऱ्यांचं म्हणणं काय आहे, त्या रेट त्या किती रुपये रेटनं मागतात?
16 ते 18च्या रेट, 18 जास्त जास्त.
16, 17, 18 जास्तीत जास्त. आणि आज आपला माल 24 रुपयांनी दिला, म्हणजे 6-7 रुपयाचा डिफरन्स आहे.
हो,
आज 6-7 रुपये म्हणजे नाही, ते सगळा खर्च 30 टनात आज 8 त्रिक 24, 2,40,000 रुपये नुकसान होऊ शकते चिलिंगमुळे.
हो.
म्हणजे ते नुकसान रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं भरून काढू शकतात.
हो का.
म्हणजे शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे, आणि वेगळं काय आमचं चिलिंग स्पेशल नाही प्रॉडक्ट किंवा काही नाही. रामा ॲग्रोटेकचं जे जैविक तंत्रज्ञान आहे ते फक्त रेग्युलर फॉलो करावं लागतं, एवढाच विषय आहे. साहेब, तुम्ही आज जो रामा ॲग्रोटेकवर विक्रम सावंतवर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो का, किंवा शेवटपर्यंत तुम्हाला तो रिझल्ट किंवा माझ्याकडून काय कमी पडलं का, किंवा रामा ॲग्रोटेककडून काय कमी पडलं का?
हो. हो हो हो. नाही नाही, रामा ॲग्रोटेकचे औषधं पण चांगले आहेत आणि सर्व्हिस पण चांगले आहे.
सर्व्हिसबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे.
वेळेत सर्व्हिस मिळाली का?
हो, वेळेत सर्व्हिस मिळाली.
मिळाली. शेतकरी मित्रांनो, भेटू आपण. आज एक 5 टन माल गेलेला आहे, आणखीन या बागेमध्ये 80 ते 85% माल बागेमध्ये आहे. आपण ज्यावेळेस पुढचं हार्वेस्टिंग या बागेत होईल त्यावेळेस नक्की आपण भेटण्याचा प्रयत्न करू. साहेब, आज जो काय आम्हाला वेळ दिला त्याबद्दल रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे मी तुमचा आभार आहे.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.